अहिल्यानगर जिल्ह्यात नेवासा तालुक्यातील शनिशिंगणापूर हे शनिदेवाच्या मंदिरासाठी ओळखले जाते. हे गाव अहिल्यानगर शहरापासून 35 किलोमीटर अंतरावर आहे. आजही येथे छताशिवाय उघड्या अंगणात भगवान शनिदेवाचे दर्शन घडते. यामागे काय आख्यायिका आहे हे तुम्हाला माहित आहे का? चला तर जाणून घेऊयात. एका आख्यायिकेनुसार स्वयंभू शनिदेवाची मूर्ती ही तत्कालीन स्थानिक गावातील मेंढपाळांना सापडली. या मेंढपाळांनी सापडलेल्या मोठ्या काळा दगडावर टोकदार काठीने स्पर्श केला असता त्या दगडातून रक्त बाहेर आले. हे पाहून मेंढपाळ आश्चर्यचकित झाले आणि हा चमत्कार पाहण्यासाठी संपूर्ण गाव जमले. त्या रात्री भगवान शनिदेव मेंढपाळांपैकी एका व्यक्तीच्या स्वप्नात आले व त्या भक्त मेंढपाळाला त्यांनी सांगितले की तो शनैश्वर आहे व तो अद्वितीय काळा दगड म्हणजे त्याचे स्वयंभू रूप. तेव्हा त्या मेंढपाळाने शनिदेवाला प्रार्थना केली आणि विचारले की त्याने त्याचे मंदिर बांधावे का? त्यावर शनिदेव म्हणाले की त्याला छताची गरज नाही, संपूर्ण आकाश हे त्याचे छत आहे आणि त्याला उघड्या छताखाली राहणे पसंत आहे. त्याने मेंढपाळाला सांगितले की दर शनिवारी पूजा व तेलाभिषेक कर आणि असेही वचन दिले की संपूर्ण गावाला कधीही चोरांची किंवा दरोडेखोरांची भीती राहणार नाही. त्यामुळे आजही छताशिवाय उघड्या अंगणात भगवान शनिदेवाचे दर्शन घडते. त्यामुळे इथल्या कोणत्याही घराला, मंदिराला आणि दुकानाला आपल्याला दरवाजे दिसत नाहीत. येथे हजारो भाविक भगवान शनिदेवाच्या आशीर्वादासाठी येतात. शनिवारी येथे मोठी गर्दी असते. तुम्ही या मंदिराला भेट दिली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच नगरच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.